डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची आज देशाला गरज, ॲडव्होकेट सुखदेव वराळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा निपाणीमध्ये प्रथम पदस्पर्श शताब्दी महोत्सव समितीच्या वतीने वाळकी येथे सभा संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची आज देशाला गरज असून यामुळेच देशाची प्रगती होईल, असे विचार प्रमुख वक्ते ॲडव्होकेट सुखदेव वराळे यांनी मांडले.
दहा गुंठ तेवढं विकायचं आणि त्या कुठल्या तर पाटलाला घालायचं आणि ते कर्ज काढायचं आणि सत्यनारायण नारायणच्या पूजाची व्यवस्था करायची. मग तो येणार, त्या सत्यनारायणचं पूजा करणार, तो काय बडबडतोय त्यालाच माहीत, आम्हाला तर काय कळत नाही. तो काय तर म्हणणार आणि तो हा आता तुमचा मुलगा म्हणजे चांगला झाला, म्हणजे तो तुमचा मुलग्याचं दोष निवारण झालं असं सांगतोय. त्यात एक ठग्या आमच्यातला एक असतोय, तो जाऊन भटजीला म्हणतोय, भटजी भटजी तुमच्या घराला आग लागली. हे धोतर असं वर करून पळून जातोय भटजी. घर बघतोय तर घराला काय जाळ वगैरे काही लागलेलं नसते. म्हणजे मला एवढं सांगायचं आहे, ज्या भटजीनं आमचा मुलगा जन्मल्यानंतर किंवा आम्ही घर बांधताना हे सगळं ते पंचांगमध्ये सांगतोय, त्याला पटकशिरी माझ्या घराला आग लागली की नाही त्याला कळू शकत होतं काही नाही. म्हणजे फक्त आम्हाला हे मूर्खात काढतात, दुसरं काही करत नाही. त्यासाठी आम्हाला काय करायला, आम्ही काय व्हायला पाहिजे, ह्या महान लोकांचा विचारसरणी वाचल्यामुळं आमच्यात जे भीती आहे, मनात जे भीती आहे, देव धर्म माणूस फक्त कशाला घाबरतोय म्हणजे भीतीला. ही मनातून भीती जे काढून टाकला तर तुम्हाला काही होत नाही, तुम्ही तुमच्या जे मनाला येईल ते काम करू शकता. पण जोपर्यंत तुमच्या मनातनं भीती काढत नाही, थोडंसं मी कायद्याचं न सांगता जास्त थोडंसं जनरली सांगालोय, कारण सगळे बोलले, कारण हा जनरलच मेन विषय आहे. कारण आमच्या मनात जोपर्यंत भीती जात नाही तोपर्यंत आम-, आम-, आम्हाला महान लोकांचा विचारसरणी आमच्या डोक्यात शिरत नाही. आता त्यासाठी पहिला मनातून भीती काढून ह्या महान लोकांचा विचारसरणी आम्ही अंगीकरून अंगीकरत जायला पाहिजे. हे जे पूजे पुरस्कार ह्याला खर्च न करता ते आपल्या मुलग्याला शाळा शिकवा, चांगलं शाळा शिकवा, त्यांना उन्नती हे करा. माझ्यावरून सांगायचं म्हणजे आमची आई दुसऱ्यांच्यात कामाला जाऊन आणि माझं जीवन सहावीपासून एल एल बी होईपर्यंत हॉस्टेल जीवन. मी एकदम फार म्हणजे फार गरीब कुटुंबातला व्यक्ती आहे.
माझी आई दुसऱ्यांच्या माझं लग्न लग्न वकील होऊन लग्न होऊपर्यंत दुसऱ्यांच्यात म्हणजे कामाला जाऊन मला मोठं केलेलं आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या ह्यानातून हॉस्टेल्स वगैरे काढले म्हणून आम्ही म्हणजे ह्या लेवलला आहे. त्यामुळं शक्यतो तुम्ही जास्त आपल्या मुलांच्या भवितव्यावर किंवा शिक्षणावर भर द्यावं आणि त्यांना ह्या थोर माणसांचं विचारसरणी सांगावं, एवढं मी हे करतो. आणि हे श शताब्दी महोत्सव वर्ष जे आहे त्याला सगळे एक चांगली संघटना आपण सगळीकडे तयार करून हे यशस्वीरिती पार पाडावं असं मी सगळ्यांना विनंती करतो.
प्रारंभी मान्यवरांचे हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक शिवगोंडा बनकनावर यांनी केले. आज देश संविधानामुळे एकसंघ आहे. यासाठी सर्वांनी संविधानाचे संरक्षण केले पाहिजे, असे प्रमुख पाहुणे प्राध्यापक अजित कांबळे म्हणाले. प्राध्यापक वसंत जाधव, ग्रामपंचायत अध्यक्ष सुधाकर मदरखंडी, शताब्दी महोत्सव समिती अध्यक्ष सुधाकर माने यांनी मनोगत व्यक्त करून शताब्दी महोत्सवाचा आढावा सांगितला.
हे मी तुम्हाला मध्यवर्ती कमिटीच्या वतीने तुम्हाला मी विनंती करतो. आणि आज वेळ झाला असल्यामुळं आमचे वक्ते आहेत, त्यांना वेळ द्यावा ह्याच्यासाठी मी ज्यादा न बोलता या कार्यक्रमासाठी जे स्टेजवर उपस्थित आहेत त्या वाळकी गावचे सरपंच आमचे सन्मित्र सुधाकरजी इथं उपस्थित असल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि मी माझं इथं मनोगत मी थांबवतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष रत्नाप्पा तराळ होते. सूत्रसंचालन राहुल शितोळे यांनी केले. मान्यवरांचे आभार माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण सूर्यवंशी यांनी मानले. कार्यक्रमास उदय वंटे, पप्पू एडनाईक, महावीर लाटकर, पापन्ना तराळ, बाबू गौंडी, सिडलाप्पा तराळ, पांडुरंग मधाळे, राहुल लाटकर आदी उपस्थित होते.